जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे अकलूज येथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या मोजे अकलूज मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर देखील आला होता. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमा यांच्या दशम हिंद केसरी बकासूरने व कारुंड एक्सप्रेस चिक्याने गट क्रमांक 10मध्ये तास क्रमांक 5मध्ये सुंदररित्या गट पास करून गाडी सेमीसाठी पात्र केली. त्यावेळेस समालोचक बघा नक्की काय बोलले ते.
सुटला 10 सुटला 10 मध्ये दोन गाड्या आड्याला आदत आदतचा साज होतोय आणि पर्याल बैल पळतोय. ज्या बैलाच्या नावावरती विक्रमच विक्रम आहेत आज तागायत या बैलगाडी क्षेत्रामध्ये कुठलेही विक्रम नाहीत, एवढे विक्रम या ठिकाणी या बैलावरती आहेत. गावठी बैलाचा देवदूत पळतोय बकासूर आणि चिक्या, अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक 10चा निकाल, 10चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी नासाहेब रसन मोहिलचे धुमाळ, आजीचे जगताप, अमरचे जगताप कारुंडे या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
बैलगाडी शर्यत क्षेत्रातला देवदूत म्हणून ज्या बैलाला संबोधलं जातं असा दशम हिंद केसरी उजवीला पाला नाथसाहेब प्रसन्न मोहिल सेठ धुमाळ सुसगाव, अर्णव सचिन अर्णव संतोष साळुंखे आणि स्वामी साई सचिन सेठ घरत कडा ओवले यांचा या ठिकाणी दशम हिंद केसरी बकासूर पाहिला आणि त्याच्या जोडीला डावीला पाहिला या बैलगाडी शर्यत क्षेत्रातली विक्रमी खरेदी रोख रुपये 55 लाख आदित्य डेव्हलपर्स अजित शेठ जगताप, अमर शेठ जगताप कारुणकरांचा चिक्या पळाला. सुंदर अशी गाडी बबलू चाचानं सेमीला पात्र केली.